अन्याय धर्माचे कायदे ज्यांनी मोडले ते तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूर संस्थानचे अधिपती राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, माता रमाई आणि मराठी साहित्याचा वावर ज्यांनी उकरून काढले ते सत्यशोधक साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी दलित चळवळीमध्ये खूप मोठी महत्त्वाची भूमिका घेतली आणि बहुजनांच्या चळवळीला एक मोठा आधार दिला, ते दलित बहुजन हृदय सम्राट सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या क्रांतिकारी विचारांना माझं प्रथमतः त्रिवार अभिवादन. मित्रो, भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि भारतीय संविधानाच्या 75व्या या अमृत महोत्सवाच्या कालावधीमध्ये परभणीसारख्या मोठ्या शहरामध्ये भारतीय संविधानाचा अपमान झाला. तदनंतर आमच्या भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी पण बाबासाहेबांच्या नावाबद्दल आणि त्यांच्याबद्दल एक वादग्रस्त असं विधान केलेलं आहे. हे विधान खूप चुकीचं आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो. लोकशाहीला धोका पोहोचवणारे हे विधान आहे. भारतीय संविधानाचं भान नसणाऱ्या या माणसानं बाबासाहेबांच्या बद्दल जी प्रतिक्रिया दिली आहे ती दलित चळवळीला एक मोठी छेद निर्माण करणारी आहे आणि ही जी दरी निर्माण करणारी व्यवस्था या प्रस्थापितांच्या माध्यमातून त्यांनी केलेला धाडस हे आम्ही आणून पाडल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने मी पहिल्यांदा आवाहन करतो. मित्रांनो, स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली, मोदी साहेबांनी त्याचा डंका वाजवला, पण भारतीय संविधानाच्या निर्मितीला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. एकाही मंत्र्याला त्याची दयामया नाही, एकाही मंत्र्याने त्याची घोषणा केलेली नाही. आणि मुळात भारतीय संविधानाचं तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर मित्रांनो, दलित चळवळीचा तुम्ही अपमान करताय आणि दलित चळवळी मोडून काढण्याचं षडयंत्र जे तुमचं आहे ते सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते षडयंत्र आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी पुन्हा एकदा आवाहन करतोय. आज या ठिकाणी अमित शाह यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांनी बाबासाहेबांच्या चरणावरती नतमस्तक होऊन त्यांनी माफी मागावी अशा पद्धतीचा आम्ही निवेदन तहसीलदारांना देतोय, ते त्यांनी स्वीकारावं आणि आमची जी काही भूमिका आहे ती भूमिका लवकरात लवकर वरच्या केंद्र शासनाला, प्रशासनाला कळवावी असे या ठिकाणी मी आवाहन करतो. दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं जमलेल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय, कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन आपल्याला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे.
भारतीय संविधानाचं नियमाचं पालन करावं लागेल. अशा पद्धतीचे मी कार्यकर्त्यांना आव्हान करतोय. कुठल्याही पद्धतीचा कायदा व्यवस्थेचा भंग होणार नाही याची आपण दक्षता घेऊन तहसीलदार साहेबांना योग्य त्या पद्धतीने आपण निवेदन देऊया. निवेदनाचा त्यांनी स्वीकार करावा आणि आमचं प्रशासनाला निवेदन कळवावं असं आमच्या नेत्यांच्या पुढे मी आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय लहुजी.